प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
या प्रभाग क्रमांक सोळा मधील ड येथील उमेदवार सन्माननीय रामदासजी ढोणे साहेबांना भीम आर्मीच्या वतीनं आपण जाहीर पाठिंबा देत आहोत. मित्रांनो, त्यांची निशाणी मशाल असून या मशाल चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्या. मित्रांनो, आज आपण रामदास ढोणे या नावाला पाठिंबा देत नाहीये, रामदास ढोणे या व्यक्तीला आपण पाठिंबा देत नाहीये, तर रामदास ढोणे यांनी जे आतापर्यंत कार्य कर्तृत्व केलेलं आहे, जे कार्य केलेलं आहे, त्या कार्याला आपण त्यांना पाठिंबा देत आहे. मित्रांनो, रामदास ढोणे यांना आपण केवळ पाठिंबा रामदास ढोणे म्हणून देत नाही, तर रामदास ढोणे यांनी नगरसेवक म्हणून ज्या, ज्या पद्धतीनं आतापर्यंत आज तागायत समाजाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला किंवा अनेक गोष्टींमध्ये अडीअडचणींमध्ये ते धावून आले, त्या पद्धतीने त्यांनी नगरसेवक म्हणून सुद्धा आमचा आवाज बुलंद करावा या हेतून आपण त्यांना पाठिंबा देत आहोत. रामदासजी ढोणे हे खऱ्या अर्थानं एक उमेदवार नाही, तर ते संघर्ष योद्धा आहेत आणि हा संघर्ष योद्धा महानगरपालिकेमध्ये गेला पाहिजे. तो अभ्यासू नेता आहे, कार्य तत्पर आहे, कर्तव्य दक्ष आहे, असा व्यक्ती महानगरपालिकेत जावा म्हणून भीम आर्मी प्रमुख सन्माननीय प्रफुल्ल भाऊ शेंडे यांच्या आदेशानुसार रामदासजी ढोणे यांना आपण पाठिंबा देत आहोत. मी सर्व मतदारांना जाहीर आवाहन करेन की पंधरा तारखेला पंधरा तारखेला घरातून उठून मतदान केंद्रावर गेल्याच्या नंतर आपलं चुनाव चिन्ह मशाल कुठं आहे ते बघा आणि त्या मशालीवरतीच आपण शिक्का मारा. रामदासजी ढोणे निवडून येणार आहे, त्यांची फक्त औपचारिक घोषणा सोळा तारखेला होणार आहे. परंतु या संपूर्ण कल्याण डोंबिवलीमध्ये नव्हे तर पूर्ण ठाणे जिल्ह्यातील महानगरपालिकांमधील सर्वाधिक विक्रमी मताने ते निवडून आले पाहिजे, यासाठी तुमचं एक मत त्यांना तुम्ही त्या दिवशी द्या. या ठिकाणी ते मी भीम आर्मीच्या वतीने जाहीर आवाहन करतोय.
भीम आर्मी आणि दलित पॅन्थर यांनी जो मला पाठिंबा दिलाय त्या पाठिंब्याबद्दल या सर्वांना मी धन्यवाद देत आहे. अशाच प्रकारचे प्रेम आपुलकी माझ्यावर राहो आणि माझ्या बरोबरच माझ्याबरोबर जे तीन इतर कॅन्डिडेट आहेत तेही मशाल चिन्हावर निवडणूक लढवतात. तर माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की माझ्या पॅनेलमधील चारही उमेदवारांना आपण मशाल समोरील बटन दाबून निवडून द्यावे हीच विनंती.
रामदास शेठ आगे बढ़ो, रामदास शेठ आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा?
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.